हाय मैत्रिणींनो, स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनेलवर. मी आहे Nita Ghongade. तर इथे टाकले आता वरण शिजायला आणि आज आपण बनवणार आहोत म्हणजे काकू बनवणार आहेत dal dhokli. तर चला रेसिपीला आपण सुरुवात करूया.
काय काय टाकलं सांगा याच्यात आता.
चार वाट्या गव्हाचं पीठ घेतलं पहिल्यांदा, त्याच्यामध्ये दोन चमच दीड चमच मीठ टाकलं, अर्धा चमच तिखट, अर्धा चमच हळद, अर्धा चमच जिरा पावडर, अर्धा चमच हे धनिया पावडर.
हं, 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 हं. बरं,
आता दोन ते चार चमच त्याच्यामध्ये तेल टाकून हा मिक्स करायचा आणि उंडा तयार करायचा.
मिक्स करून उंडा करून घ्यायचा. हो. तर आज आपण कोणती रेसिपी बनवणार आहोत काकू सांगा.
आज आपण बनवणार आहोत डाळ ढोकणी.
हां, डाळ.
त्याचा डाळ ढोकणी, त्यासाठी लागणारे साहित्य: एक एक वाटी तुरीची डाळ शिजून घ्यायची आणि हे अगोदरचं हे तर केलेलंच आहे ना तू मिक्स.
हां हां हां, सांगितलं आहे आपण अगोदर ना. हं, हं. हो हो हो.
बस.
चला आपण तुमच्यासोबत रेसिपी शेअर करू आपण. तर याच्यामध्ये तेल टाकलं ना नंतर. आमचं वरण उसत आलंय. आता याला उंडा मळून घ्यायचा याचा ना. आज आम्हाला जरा शेंगोळे खायची इच्छा झाली.
dal dhokli.
हां, dal dhokli खायची इच्छा झाली त्याच्यामुळं.
पाऊस पडतोय छान बाहेर मस्त, आणि आम्ही आता मस्त गरम गरम dal dhokli बनवून सर्वजण खातो, आहे की नाही?
हां. खाऊ. शशांक बसलाय, आई स्वयंपाक कशा करायला कशा नाही, है ना शशांक? मदत करायला बसला काय?
शशांक मदत करतोय, तो शिकतोय बघून बघून मग आईची रेसिपी है ना.
हां. तर आता वरण वगैरे शिजलेलं आहे आमचं आणि आता काकू करायला फोडणीची तयारी.
आला का?
तर फोडणीला काय काय ते सांगा काकू,
फोडणीसाठी लागणार
मोठ्यानं सांगा तुम्ही.
चार टोमॅटो, हे टोमॅटो,
टोमॅटो, कांदा बारीक कट करून घेतला आहे ना, अद्रक, हां, गावरानी लसूण घेतला बरं, त्यांना गावरानी लसूण भाजीची टेस्ट खूप छान येते.
हां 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 अद्रक आणि लसण, हां,
आता इथे घ्यायचं आहे कोथिंबीर आणि आता आपण फोडणीची तयारी करूया.
आणि कोथिंबीर. फोडणीची तयारी करू.
फोडणी देताना तुम्हाला तर वरण छान शिजलेलं आहे. याच्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट वाटली खलबत्त्यामध्ये काकूनी आणि छान तेल आपलं कडकडले छान. तर याच्यामध्ये मोहरी टाकली. मोहरी टाकल्यानंतर छान छान तडतडू द्यायची. त्याच्यानंतर जिरं, त्याच्यानंतर एक वाटी कांदा आपण जे कापून घेतला होता ते, याच्यानंतर टोमॅटो, ह्याचे सगळे मसाले टाकून छान असे भाजू द्यायचे, सॉरी ते तेलामध्ये फ्राय होऊ द्यायचे. याच्यानंतर असं एवढं पाणी टाकायचं म्हणजे जेवढे तुम्ही बनवणार आहात असे मोकळे शिजले पाहिजे एवढं पाणी टाकायचं. आणि याच्यानंतर याच्यामध्ये आपण मसाला टाकूया. तर त्याच्यामध्ये जास्तीचा मसाला म्हणजे आपण सांबार मसाला आणि पावभाजी मसाला वापरलेला आहे. आणि बघू शकता तर्री अशी मस्त आलेली आहे. तर याला उकळी येईपर्यंत आपण तोपर्यंत शेंगोळे जेच आपण ढोकळी अशी लाटून घेऊया.
चोकोनी चोकोनी आता कापायचे, काप करून घ्यायचे.
ते इथे अगोदर पोळी लाटलेली काकूनी आणि याच्यानंतर याचे बारीक बारीक काप करून घ्यायचे.
तर आता आम्ही या साईजचे सगळे आता एवढ्या उंड्याचे करून घेतो, कारण सगळे दाखवले तर व्हिडिओ खूप मोठा होईल.
तर आता आम्ही सगळे एवढ्या उंड्याचे आता बारीक बारीक काप करून घेतो, कारण जास्त केला तर व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
या
तर आता इथे वरणाला छान अशी उकळी आलेली आहे.
हम्म.
याच्यानंतर जे आपण ढोकळी करून घेतली आहेत तर ते याच्यामध्ये थोडे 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 करून सोडायचे आहे, जेणेकरून एकदा सोडायचे नाही आणि एकदा जर सोडले ना तर व्यवस्थित शिजणार नाही.
तर आपली dal dhokli शिजायला लागलेली आहे आणि मस्तपैकी असं शिजू देऊया आणि शिजल्यानंतर मस्तपैकी
तर आता हे सगळे आपण ढोकळी याच्यामध्ये टाकली पातेल्यामध्ये आणि आता व्यवस्थित शिजून घ्यायची तोपर्यंत आपण. तर चला उशीर झालेला आहे खूप आणि डाळ ढोकळ्याची मस्त अशी रेसिपी झालेली आहे. झणझणीत वास खूप छान येतोय आणि ते लवकर लवकर खायची सगळे बसले जेवायला, कारण वास खूप छान असल्या सगळ्या घराने पसरला आहे. तर आजची डाळ ढोकळी काकूनी बनवली, तुम्हाला आवडली की नाही ती कमेंट करून नक्कीच सांगा.